हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and swami सेवामध्ये. बघा, बघता बघता नवरात्रीचा पहिला दिवस या सुद्धा गेला. आतापर्यंत आपण नवरात्रीची वाट बघत होतो. नवरात्र आली सुद्धा आणि पहिला दिवस गेला सुद्धा, म्हणजे पहिली माळ झाली सुद्धा. 23 तारखेला आहे दुसरी माळ, म्हणजे माता ब्रह्मचारिणीची. आजचा शुभ रंग आहे लाल. ज्यांना कुणाला वारानुसार नवरात्रामध्ये कलरची साडी घालायची असेल तर आजचा रंग आहे लाल, म्हणजे दुसरी माळ, रंग लाल, माता ब्रह्मचारिणी ह्या रूपामध्ये विराजमान आहे. त्यानंतर आजचा नैवेद्य काय आहे, तर आजचा नैवेद्य आपण आई भगवतीला, आपल्या कुलदेवीला दाखवणार आहोत साखरेचा. आणि आपल्याला आज गोकर्ण जे सफेद फूल येतात ना, त्याची माळ अर्पण करायची आहे किंवा मोगऱ्याची माळ आपल्याला आईला अर्पण करायची आहे. बघा, दुसरी माळ हे येत आहे मंगळवारला आणि मंगळवारला विशेष आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. तर बघा, तुम्हाला जेव्हा घट बसले तेव्हा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करता आला नाही, दुसऱ्या माळला तरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. कारण मंगळवार, आपण मंगळवारला आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, म्हणजे आपल्या कुलदेवीचा दिवस या मंगळवार असतो. तर विशेष करून मंगळवारला तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्रावरती सेवा करायची असेल, कुंकुमार्चन करायचं असेल, आपल्याला कुलदेवीवरती कुंकुमार्चन करायचं आहे तर आपण फोटोवरती कुंकुमार्चन करू शकतात. कारण आपण जे देवीचं टाक असतं ना ते घटी बसवलंय, मग आपल्याला त्याला हलवता येणार नाही, तर आपण देवीच्या फोटोवरती कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या माळला म्हणजे मंगळवारला तुम्ही आवर्जून आज तुम्ही कुंकुमार्चन करा. त्यानंतर तुम्हाला कोणतीच सेवा जमली नाही आणि तुमच्याकडून दुर्गा सप्तशती पाठ सुद्धा वाचला जाणार नाही, तर तुम्ही नवार्ण मंत्र ह्या खूप महत्त्वाचा आहे बरं. नवार्ण मंत्राची तुम्ही 11 माळ करा. 11 तुमच्याकडून जमत नाही तर तुम्ही 9 माळ करा. 9 जमत नाही तर एक तरी माळ करा, पण तुम्ही नवार्ण मंत्राची माळ करा, जास्त वेळ लागणार नाही. आता बरेचसे लोक नोकरी करतात, बऱ्याचशा महिलासुद्धा नोकरी करतात, लहान मुलं असतात, त्या कारणाने त्यांना एकसारखं दुर्गा सप्तशतीच्या पाठायला बसता येत नाही, तर त्यांनी ही सेवा केली तरी चालेल. नवार्ण मंत्राची तुम्ही माळ करा. त्यानंतर तुम्हाला विशेष आपल्या कुलदेवीसाठी एक सेवा करायची आहे, ती म्हणजे कोणती, तर तुम्हाला त्याच्यासाठी जे लागणार आहे तुम्हाला 2 असे विड्याचे पानं लागणार आहे. हे मी एकच घेतलेलं आहे, पण तुम्हाला 2 विड्याचे पानं लागणार आहे. आणि ह्या विड्याच्या पानावरती तुम्हाला ह्रीम, मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवेल, ह्रीम लिहून तुम्हाला ह्रीम आपण म्हणतो ना, ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, त्यामधला तो ह्रीम येतो ना, तो तुम्हाला याच्यावरती कुंकवाने लिहायचा आहे 2 पानांवरती. आणि ते तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणत जिथे घट स्थापित केला आहे तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे, तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि तुम्ही घट बसवला नसेल तर तुमच्या घरामध्ये म्हणजे देवघरामध्ये तुम्ही मंगल कलश भरत असणार तिथे ठेवलं तरी चालेल. आता तुम्ही मंगल कलश सुद्धा भरत नाही तर तुमचं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये तुम्हाला हे ठेवायचं आहे आणि याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे, धूपारती करायची आहे, रोज दर्शन घ्यायचं आहे. आता हे याच्यानंतर काय करायचं, मंगळवारी ही सेवा झाली त्याच्यानंतर तुम्हाला याचं काय करायचं, तर तुम्हाला हे जेव्हा आपण देवीची सर्व सामग्री विसर्जन करतो, जेव्हा घट उठत असता त्याच वेळेस सर्व हे टाकायचं असते. आता बरेचसे लोक काय करतात, आज माळा चढवली तिला विसर्जन करून आले दुसऱ्या दिवशी, त्यानंतर दुसरं काही म्हणजे फूल वगैरे चढवले तेही लगेच विसर्जन करतात. तसं करू नका. देवीचे जे काही तुम्ही फूल वगैरे काही देवीला चढवत असणार तर जोपर्यंत आपण घट हलवत नाही तोपर्यंत ते एका जागेवरती व्यवस्थित ठेवा. आणि ज्या वेळेस घट आपण हलवतो म्हणजे देवी उठते आपण असं म्हणतो, त्यावेळेस ते नंतर तुम्हाला हे सर्व विसर्जन करायचं आहे. बघा, नवरात्रीमध्ये शक्तितत्व हे खूप प्रभावशाली असतं आणि तुम्ही जितकी सेवा केली त्याच्या कैक पटाने तुम्हाला त्याचं म्हणजे फळ मिळत असतं. आता दुर्गा माताची तर आपण आराधना करतोच, पण जेवढं होईल तेवढं तुम्ही नवरात्रामध्ये शिव भगवंताची सुद्धा सेवा करा, महादेवाची पण करा, कारण आई भगवती हे शक्तिरूप आहे आणि शिव शक्ती हे एक रूप आहे. तर तुम्ही शिवाची सुद्धा सेवा केली तर त्या फलस्वरूप तुम्हाला खूप चांगले अनुभव येणार आहेत. आता बघा, बऱ्याचशा लोकांना असा प्रश्न येतो की आम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायला जमत नाही, आम्हाला नवार्ण मंत्राची माळ सुद्धा करायला जमणार नाही. तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र हे येतं, हे तुम्ही म्हणा. दुर्गा सप्तशती पाठ आपण करतो त्याच्या एवढंच पुण्य आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राने भेटत असते. जेवढा आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो आणि दुर्गा सप्तशतीच्या पाठाने जे पुण्य आपल्याला लाभत असते तेवढंच पुण्य आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र केल्याने लागत असते. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 11 वेळा म्हणा, तुम्हाला तेवढी वेळ नाही तर तुम्ही 5, 7, 3 विषम संख्याच्या अनुसार करू शकता किंवा एक वेळा तरी तुम्ही नवरात्रीमध्ये 9 दिवस सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणा, नवार्ण मंत्राची माळ म्हणा. आता सिद्ध कुंजिका स्तोत्र हे संस्कृतमध्ये आहे, म्हणजे शब्द त्याचे खूप अवघड आहे, तुम्हाला वाचायला जमणार नाही, तर तुम्ही नवार्ण मंत्राची माळ करा.
हे खूप सोपं आणि सरळ उपाय आहे. तुम्हाला तेही जमत नाही तर बघा दुर्गा चालिसा तुम्ही म्हणा, दुर्गा चालिसा ही तेवढाच पॉवरफुल आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला हेही करायला जमत नाही, म्हणजे तुमच्याकडे बिलकुलच वेळ नाही, तर तुमच्या घरामध्ये मोबाईल किंवा टीव्ही असेल त्याच्यावरती तुम्ही यूट्यूबवरती मंत्रस्तोत्र म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ, सिद्धकुंजिका स्तोत्र, त्यानंतर दुर्गा चालिसा, तुम्हाला म्हणजे नवार्ण मंत्र जमत नसेल तर नवार्ण मंत्र हे तुम्ही तुमच्या टीव्हीवरती चालू करा, म्हणजे तुम्ही ते श्रवण करणार, ते देखील तुमच्याकडून सेवा घडेल. आणि तुमचे उपवास असतील, तुम्ही ज्या काही सेवा करत असतील तर आवर्जून घरामध्ये रोज तुम्ही म्हणजे तुमच्या घरामध्ये रोज तुम्ही कर्पूर होम करा. कर्पूर होम करायला विसरू नका. एक नारळ घेऊन यायचं, उद्या आणलं तरी चालेल, एक नारळ घेऊन यायचं, त्या नारळावरती कापूर ठेवायचा, 7 कापुराच्या वडी घ्यायच्या. एक कापुराची वडी जाळताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करायचं. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे त्या मंत्राचं नामस्मरण करायचं. त्यानंतर तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची, तिसऱ्या कापूरच्या वडीला तुमची इच्छा बोलायची. आणि चौथ्या वेळेस तिथून उठले की तुमच्या घरामध्ये सर्वीकडे तुम्हाला फिरायचं आहे, एक चक्कर मारायचा आणि त्यानंतर ते जे नारळ आहे ते तिथेच आणून ठेवून द्यायचं. असं कंटिन्यू तुम्ही 9 दिवस करा. तडा गेला तर दुसरं नारळ घेऊन घ्यायचं आणि नंतर जेव्हा आपण घट हलवू तेव्हा ते पण विसर्जन तुम्ही करून घ्यायचं, म्हणजे निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून द्यायचं किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही ते विसर्जन करून द्यायचं. बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये अखंड नामस्मरण देवीचं चालू ठेवायचं आहे. तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा असला तो सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जमेल एक वेळा करा, त्यापेक्षा जास्त तुम्हाला जमत असेल तर विषम संख्यामध्ये तुम्ही करा, ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ विशेष करून तुम्ही राहू काळामध्ये केला तर तो खूप म्हणजे खूप शुभ फळ देत असतो. राहू काळ तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही जर दिंडोरी प्रणित कॅलेंडर आणलं असेल तर त्याच्यामध्ये राहू काळ लिहिलेलाच असतो, त्या अनुसार तुम्ही राहू काळामध्येच दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं वाचन करा. बघा, तुम्हाला कर्पूर होम करायला जमत नाही, तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायला जमत नाही, तर एक सेवा आहे जी तुम्हाला विशेष करून करायची आहे. तुम्ही घटस्थापना केली असेल तरी चालेल किंवा घटस्थापना नाही केली असेल तरी चालेल. तर ती सेवा कोणती? तुम्हाला 2 लवंग घ्यायचे आहे आणि कापूर घ्यायचा आहे. तर कापूर कोणता घ्यायचा? भीमसेनी कापूर घ्यायचा. जेव्हा म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, सकाळी पूजा करत असाल तेव्हा केलं तरी चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी पूजा करत असणार दिवाबत्तीच्या वेळेस तेव्हा केलं तरी चालेल, नाही तर दुपारी केलं तरी चालेल, हरकत नाही. याच्याकरता वेळ अशी काही फिक्स नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या कापुरावरती त्या 2 लवंगा ठेवायच्या आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला जोपर्यंत त्या लवंगा जळतील, कापूर जळेल तोपर्यंत तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. बघा, तुमची कोणतीही कुलदेवी असो, तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसली तरी हरकत नाही, पण तुम्ही हे नवार्ण मंत्र जर म्हणणार तर तुमच्या कुलदेवीपर्यंतच पोहोचेल. आणि कापूर लवंग हे जाळलं तुम्ही, तुमच्या घरामध्ये ज्या काही निगेटिव्हिटी असतील त्या नाहीशा होतील आणि तुम्हाला याचा खूप चांगला अनुभव किंवा रिझल्ट येईल. आणि बघा, जेव्हा आपण कापूर जाळतो त्याच्यावरती लवंगा ठेवतो, त्या लवंगा व्यवस्थित असाव्या, तुटलेल्या नको, ते फुलाचा भाग असतो ना तो पूर्ण असायला पाहिजे. लवंग व्यवस्थितच घ्या. आणि जेव्हा तुम्ही लवंगा जाळणार म्हणजे कापूर आणि लवंग जाळणार, थोडी तरी लवंग त्याच्यामधली राहते, तर तुम्हाला काय करायचं आहे, ते एका डबीत ठेवायची, असे तुम्हाला रोज करायचं आहे. आणि हे तुम्ही जेव्हा घट आपण हलवू म्हणजे देवीचं जेव्हा विसर्जन होतं, ज्या दिवशी आपला घट होतो त्या दिवशी पूर्ण पूजाची सामग्री असते ते सुद्धा आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करत असतो, तर तेव्हा ह्या लवंगा तुम्हाला त्याच्यामध्ये विसर्जित करायच्या आहे. अशा रीते तुम्ही हे छोटीशी सेवा करा आणि जमेल तेवढं तुम्ही नामस्मरण करा. आणि ह्या नवरात्रीमध्ये तुमच्याकडून जेवढं जमेल तेवढं कोणाचं मन दुखवू नका, कोणासोबत भांडू नका, तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवा. सकाळी उठल्यावरती लगेच तुमच्या घरामध्ये मंत्रस्तोत्र लावा, देवीचं नामस्मरण चालू द्या, खूप चांगलं वातावरण होते. आणि बघा, जेव्हा संध्याकाळची वेळ असते तेव्हा किंवा सकाळी तुमच्या घरामध्ये एक वेळा तरी मस्त धूप द्या, पूर्ण घरामध्ये धूप द्या, एकदम भारी वाटते धूप दिल्यानंतर. तुमच्या घरामध्ये गोमित्र किंवा गुलाबजल हे असायलाच हवं. तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे तर कोणी बाहेरून घरामध्ये आलं तर त्यांच्यावरती ते शिंपडा, त्यानंतरच घरात यायचं. नियम व्यवस्थित पाळा, खूप चांगले अनुभव येतील. आणि ज्या काही तुम्ही सेवा करणार आहे त्या व्यवस्थित साडी नेसून, बांगड्या घालून, डोक्याला कुंकू लावूनच करा, म्हणजे देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेलच. तर ही छोटीशी माहिती घेऊन मी आली होती, ते तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा आपल्या कुलदेवीच्या चरणी समर्पित करते, स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.